अबे, हे मी कुठं आलो नाही, हे सगळे एकसोबत रील क्रिएटर कसे? झाक पडाच्या टायमाला आम्ही निघालो नेरले जासाठी. कायले तर तिथं चाललो होतो आम्ही गणपती मठामध्ये रील क्रिएटरले पाहायला. बहीण भाभी आम्ही मोठ्या अंगुनीच्या खेडेगावातून पाहायला चाललो. 3500च्या स्पीडनं रप्प रप्पत आलो गणपती मठात. हे अशी सनननन पिरिरिरी गर्दी बापा, एवढी सारी गर्दी, पण मा किडनीतच अटॅक मारला. माया मित्र म्हणे पहिले फुकटाच्या दुधारच जोर मार. म्हटलं ते काही सांगायची गोष्ट आहे का बाबा, रप रपत बोललो एक एक गिलास. माया सोबती म्हणे आग्र्याला चालू का म्हणे आपण ताजमहल. अबे म्या म्हटलं हे आग्र्यापेक्षा काही कमी नाही, हे होय नेरचं गणपती मठ. अन अंदर जाऊन पाहतो तर काय बापा बापा, इथं तर मायले लेकरू भारी होतं. मग तिथं भेटलो ना आपण रवी भावांकडेले.
ब्लॉगर आर्याले फॉलो करा आणि चॅनलले सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शिव्या द्या वाटलं.
आणि त्यानंतर भेटलो ना बाबा आपण गाऊनवाल्या बाईले, म्हणजेच रश्मीताई सोनोने आणि सारंगदादा सोनोने. अजून एवढंच नाही तर आपल्या नेरच्या फेमस रील स्टार वैभवीताई माकोडे. नांद करते का ते जमत नसतं. मग काय आपल्या नेरच्या राजाचे दर्शन घेतले करून. मग काय इथं चालू झाला ना सत्कार समारंभ. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अन ते तुम्हाला फॉलोचं बटन दिसलं का? हा हा, तेच ते दाबा लवकर.